काय करतेस ग?
ही मोठ्या पानाची चिघळ आहे ना, ह्याची भाजी घेते मी. आणि ही जी भाजी आहे ना, खूप औषध आहे ही भाजी.
ही भाजी खातात?
हां, आता किती वेळा मी नाही का त्याची मुटकी केली होती बघ, पण माहीत नसेल तुला. ह्याची भाजी आपण डाळ भाजी पण करू शकतोय. रस्सा भाजी म्हणजे डाळ टाकून पातळ भाजी पण करतात, बेसन पिरून पण करतात, सुक्की पण नुसता कांदा घालून करतात. असे बऱ्याच प्रकारचे ह्याची भाजी करायला येते. आणि ही शुगर, बीपी ह्यासाठी चांगली आहे भाजी. आणि आता अशी आता मिळते म्हणजे सीझन म्हणजे अशी रानात मिळते ना भाजी ही.
ओके.
हां, अजून आहे, तर मी घेऊया. थोडी थोडीशी कोथिंबीर आहे इथं, कोथिंबीर घे. कोथिंबीर संपली बघ आता. आता दुसरी कोथिंबीर तर हो की मी आता लगेच टाकले दुसरी कोथिंबीर. आणि एक आता ह्या भाजी आता घेतली ना आपण भाजी, तशीच इथं भाजी काढली आणि हो की परत आता बी आले, परत ही भाजी पडणार आणि परत आणि भरपूर अशी उगवून येते. चवळीची भाजी खाऊन झाली, खुडून झाली. आणि ही वांग बघ, त्या कुंडीत उगवलं होतं. हे बघा माझं वांग्याचं रोप आपोआप उगवून आले, बी पडलेलं. आणि ह्याला पण सव्वा महिना झाले आणि सव्वा महिन्यात बघा वांगे आले ह्याला. तर इथं आता हे मोठं झाले, मी तोडून घेते ह्याला. आणि छोटे छोटे अजून दोन लागलेत. इथं एक यायला लागले, इथं फुलकळी आणि ही दोन वांगी झालं. दुसऱ्या वांग्याची वांगी संपस्तोवर मला हे दुसरं वांग्यात झाड आले उगून. आणि तसंच आता ह्या कुंडीमध्ये पण एक आले. आता ही सगळी मी घाण काढणार आहे आणि ती पण वांगं मग येते. बघा मोगऱ्याला माझ्या कटिंग केल्यानंतर किती फुलं आलेत. तर मी ना मोगऱ्याची फुलं तोडते आणि तोडल्यानंतर परत हे शेंडे आहेत ना, आता ह्याला कळ्या आहेत म्हणून शेंडे मी तोडत नाही. वाळले की मी परत शेंडे तोडून, आता ही बघा पूर्ण आहे ना, तर मी काय करते परत ह्याचा शेंडा असा तोडून टाकते. शेंडा तोडला ना की परत फुटून येतो आणि परत आणि छान अशी फुलं येतात. ठीक आहे, असे शेंडे तोडले आणि अशी गच्च भरलेत आता परत. असे शेंडे तोडून तोडूनच घ्यायचे. किती छान वास येते ना. आता गजरा करू. अगं काल एवढं वारं सुटलं ना आणि त्यामुळे ही गवारी झाडं होती ना सगळी खाली पडली.
हां.
तर आता हे जे काटे आहेत ना, आता काटे अशी मी त्याला बांधते म्हणजे वाऱ्यामुळे परत पडणार नाही. आणि आता याला फुलं यायला लागलेत गवारीला. आणि हे ज्या काटे आहेत ना, जो आपला झाड असतो का नाही, आपण जुना झाल्यानंतर खराब झाल्यावर फेकून देतो ना, तर फेकून नाही द्यायचा, त्याच्यामधल्या असल्या काट्या काढून ठेवायच्या.
हां. हो.
तर मी काय करते, झाडू फेकून नाही देत, त्यातल्या काट्या काढते आणि अशा छोट्या छोट्याशा झाडांना बांधायला होतात.
हां.
आणि हे आता हे बघा लावलं, नुसते काट्या जरी लावल्या तरी झाडं उभी राहिलेत.
हो.
तर आता मी ही बांधून घेते अशी झाडं बरोबर, म्हणजे परत वारं आलं ना की पडणार नाहीत.
बघा आता बांधल्यावर कसं झाले, पूर्ण अशी उभी राहिलेत गवार.
ठीक आहे.
बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये गवारीची भाजी करताना.